चिंचोली येथील एका 25 वर्षीय तरुणाने एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचे दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता फूस लावून पळवून नेत अपहरण केले होते. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता व या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी या 25 वर्षीय तरुणाला शुक्रवार दिनांक 6 जुलै रोजी sakali 8 वाजता अटक केली आहे. तसेच या 25 वर्षीय तरुणाची आता मेडिकल केली जात आहे व त्याच्याविरुद्ध बालकांचे लैंगिक अत्याचारपासून संरक्षण कायदा पोस्को अन्वये कलमांमध्ये वाढ करण्यात आली आहे. तर अल्पवयीन मुलीला बाल संरक्षण समितीच्या मार्फत तिच्या कुटुंबाकडे सोपवण्याची कार्यवाही सुरू आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. yawal तालुक्यात चिंचोली हे गाव आहे. या गावातील शुभम अरुण पाटील वय 25 वर्षे या तरुणाने एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीला दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळून नेले होते. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे, हवालदार उमेश महाजन, निलेश वाघ, एजाज अहमद यांनी तपास करीत या तरुणाला शुक्रवारी अटक केली. आता त्याची वैद्यकीय तपासणी केली जात आहे. तर अल्पवयीन मुलीला देखील बाल समितीच्या मार्फत तिच्या आईवडिलांकडे सोपवण्याची प्रक्रिया yawal police ठाण्यात सुरू आहे. तर या प्रकरणी गुन्ह्याच्या कलमांमध्ये वाढ करून बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा पोस्को कलम 3, 4, 376, 366, 363 अन्वये या 25 वर्षीय मुलावर गुन्हे दाखल झाले आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे. या तरुणाला आता लवकरच बाल न्यायालयासमोर हजर केले जाणार आहे. त्यात त्याला police कस्टडी मिळते का याकडे देखील आता लक्ष लागले आहे.
JT Mahajan English School yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School yawal.